एक दिवसात वशीकरण हा उपाय केल्याने कोणत्याही व्यक्तीला आपल्याकडे आकर्षित करून घेऊ शकतो आणि समोरची व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीत सहमती दर्शवते. पण याचा उद्देश फक्त तुमचे वैवाहिक जीवन, प्रेम जीवन, कुटुंब आनंदित राहणे यासाठी या उपायाचा, या टोटक्याचा उपयोग करा. कोणत्याही चुकीच्या गोष्टीसाठी याचा उपयोग करू नका. या वशीकरण मंत्राच्या टोटक्याच्या आधारे आपण कोणाकडूनही कोणतेही काम करून घेऊ शकतो. यामध्ये प्रामुख्याने स्त्री पुरुष किंवा पती पत्नी तसेच प्रियकर प्रेयसी कोणीही या वशीकरण मंत्राचा वापर करू शकते. आपण ज्याला पाहिले, ज्याला पाहिजे, जे आवडते ते प्राप्त करून घेऊ शकतो, वशीकरण करू शकतो. हा अत्यंत प्रभावशाली आणि आकर्षित करणारा टोटका आहे. यासाठी आपणास कोणत्याही व्यक्तीला आपल्याकडे आकर्षित करून घेऊ शकतो आणि त्याच वेळी इतर व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीत होयला होय ही संमती देत असतात. असा उपाय अत्यंत फायदेशीर असतो. जेव्हा आपले जवळचे कोणी ऐकत नाही, तो स्वतःचेच नुकसान करत असतो आणि त्याची त्याला हानी पोचत असते. समोरचा व्यक्ती आपले ऐकत नाही असे वाटत असेल तर हा टोटका अत्यंत कारगर आहे. यामुळे पती पत्नीही हा उपाय करू शकतात.
सतत भांडणतंडे होत असतील, वादविवाद होत असतील, पती पत्नी एकमेकाची ऐकत नसतील तर हा उपाय कोणीही करू शकते. याशिवाय पालकही मुलांचे मुलांसाठी हा उपाय करू शकतात. मुले आई-वडिलांची ऐकत नसतील तर हा उपाय अत्यंत कारगर आहे. ऑफिसमध्ये तुमचे सहकारी तुम्हाला त्रास देत असतील तर अशा वेळीसुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावशाली आहे. याशिवाय आपण आपल्या इच्छेनुसार कोणतेही काम करून घेऊ शकतो. तुम्ही समोरच्या व्यक्तीला तुम्हाला हवे तसे करायला सांगू शकता. असा हा मंत्र टोटका प्रभावशाली आहे. पण या मंत्राचा वापर कधीही वाईट कामासाठी किंवा कोणालाही फसवण्यासाठी चुकूनही करू नका. तुमच्या प्रिय व्यक्तीला तुमच्यासारखी वाटण्यासाठी, तुमच्यासारखी वागण्यासाठी, तुमच्या मनाप्रमाणे होण्यासाठी हा उपाय अत्यंत कारगर आहे. याचबरोबर काही नाते संबंध पूर्ववत होण्यासाठी हा उपाय कारगर आहे. हा चमत्कारिक इतका आहे की यामुळे पुढील व्यक्ती आपल्या वशमध्ये येतात, आपले सर्व ऐकू लागतात, आपल्या मनासारख्या गोष्टी करू लागतात. जर तुमचे वैवाहिक जीवन खूप दुःखी असेल, तुमची प्रेयसी तुमच्यावर रागावली असेल तर हा उपाय तुमच्या आयुष्यात अत्यंत मदतगार साबित होणार आहे. तसेच हा उपाय तुमचे प्रेम तुमच्या आयुष्यात खूप फायदेशीर, आयुष्य बदलून टाकणारा आहे. याशी टोटके उपाय अत्यंत कारगर असतात. तांत्रिक शास्त्रानुसार सर्वप्रथम आपल्याला हा एक मंत्र सिद्ध करावा लागतो. हा मंत्र एकवीस दिवस लागतात सिद्ध होण्यासाठी.
आणि हा मंत्र सिद्ध केल्यानंतर आपण हा मंत्र कोणत्याही व्यक्तीला म्हटल्यास ती व्यक्ती आपल्यावर आकर्षित होऊ लागते, आपल्या म्हणण्यानुसार वागू लागते, आपल्यावर प्रेम करू लागते. तर यासाठी काय करायचे आहे? तर शनिवारी रात्री आपण हा उपाय करणार आहोत. हा मंत्र सिद्ध करताना आपणास लाल वस्त्र परिधान करायचे आहे आणि वशम भकर्म वशम या मंत्राचा चार ते पाच वेळा जप अंथरुणावर बसून करायचा आहे. आणि एक पांढरा कागद घ्या आणि त्यावर हा मंत्र लिहा आणि त्यासमोर तुमच्या प्रिय व्यक्तीचे नाव लिहा आणि रात्री झोपताना तो कागद घडी घालून उशाच्या खाली ठेवा आणि पुन्हा मनात तोच मंत्र जप करा. सकाळी उठून तो कागद जाळून टाका. असे केल्याने तुमची प्रिय व्यक्ती तुमच्या जवळ येताना दिसेल. हा मंत्र सिद्ध केल्यानंतर जर तुम्ही कोणाच्याही समोर जाऊन त्या शक्तिशाली मंत्राचा एकदाच जप केला तर ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल. याशिवाय जर काही कारणाने पती पत्नीमधील प्रेम नसेल, मांगलिक दोष असेल तर असे दोष सुद्धा निघून जातात. एखाद्या स्त्रीच्या अस्तित्वामुळे तुमचे वैवाहिक जीवन नरकमय झाले असेल तर ह्या उपायाने तुम्ही तुमच्या जोडीदाराचे प्रेम पुन्हा मिळवू शकता. तसेच हा टोटका योग्य प्रकारे केला तर आपण कोणत्याही व्यक्तीला आपल्याकडे आकर्षित करू शकतो आणि समोरची व्यक्तीही तुमच्या प्रत्येक गोष्टीत सहमत होईल. याचा उद्देश तुमचे वैवाहिक जीवन, प्रेम जीवन, आनंद परत मिळवणे.
अन्यथा वाईट गोष्टीसाठी याचा उपयोग करू नये हीच विनंती. कारण हे टोटके उपाय अत्यंत प्रभावशाली आणि चमत्कारिक असतात. त्यामुळे एकांतात कोणालाही न सांगता हे उपाय करा.